नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपले व्हिडिओ बरेच दिवसापासून थांबले होते. त्याच्या मागचं रिझन म्हणजे एकतर पोलीस भरतीला सुरुवात झाली होती आणि आपल्या बॅचेस सुद्धा चालू होते. आता बॅचेस खतम झालेले आहे आणि एक महत्वाचं म्हणजे वैदिक मॅथच्या शॉर्टकट पद्धती पूर्णच्या पूर्ण शिकण्यासाठी वेळ लागला, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ थोडेसे पॉज झाले होते. तर बघा, आता याच्या आधी सुद्धा आपण क्लासमध्ये वैदिक मॅथच्या शॉर्टकट पद्धती सांगितल्या आहे, पण आजपर्यंत तेवढ्या सांगितल्या नाही आहे. तर लक्षात ठेवा, आता युट्यूबवर सुद्धा सगळ्यांना बऱ्याच जणांना आता या व्हिडिओ पासूनच आपल्याला सुरू करायचं आहे. वैदिक मॅथ पद्धती तुम्ही कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने फास्ट करू शकता, तर लक्षात ठेवा, आता आपल्याला तेच बघायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर बघा, सर्वांना बोर्डवर एक वाक्य दिसत असेल, वैदिक मॅथनुसार अकराने कोणत्याही संख्येला कसे गुणावे. चला, हेडिंग सगळ्यांना दिसलं असेल. वैदिक मॅथचा वापर लक्षात ठेवा, तुम्ही जर व्यवस्थित शिकले याच्यामध्ये वापर करणं तर तुम्ही कोणतंही कॅल्क्युलेशन अगदी सेकंदामध्ये सॉल्व्ह करू शकता. तर लक्षात ठेवा, मग आता तुम्हाला वैदिक गणित जर यायचं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला तोंडी थोडीफार तरी बेरीज यायला पाहिजे. हा पहिला नियम झाला. आणि बेसिक गणिताचा आपण याच्या आधी पाच व्हिडिओ टाकलेले आहे बेसिक गणिताचे, त्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार साधा साधा तुम्हाला मी शिकवला होता. चला, तर मग आपल्याला काय बघायचं आता, कोणत्याही संख्येला कोणत्याही संख्येला अकराने जर गुणायचं असेल तर कोणती पद्धत आहे. अगदी नॉर्मल लहान मुलापासून हा व्हिडिओ कोणासाठी कामी पडणार आहे लक्षात ठेवा. स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा कामी पडणार आहे आणि ज्यांचं शालेय शिक्षण चालू आहे म्हणजे पाचवी सहावीचे विद्यार्थी असेल तरी चालते, दहावी पर्यंत असे वाले विद्यार्थी, एमपीएससी तयारी करणारे विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी सुद्धा कामी पडणार आहे. पोलीस भरती तयारी असू द्या किंवा मग इतर कोणत्याही बँकिंगचा जरी विद्यार्थी असेल तरी तुम्हाला हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. चला बघा, आता आपल्याला सुरुवात करायची आहे. एक साधा प्रश्न घेऊ आपण याच्यामध्ये, जसं आपल्याजवळ सगळ्यांना पाठ असेल का, जर आपण पाहतो म्हटलं तर अकरा गुणिला अकरा. चला, प्रश्न आपण भरपूर घेणार आहोत आणि व्हिडिओ आपल्याला जास्त काही मोठा करायचा नाही आहे. पहिलाच व्हिडिओ आहे, शॉर्टकटनं बघायचा आहे. जसं आपण या व्हिडिओमध्ये फक्त काय बघणार आहोत, अकराने कसं काय गुणायचं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे एकशे अकराने कोणत्याही संख्येला कसं गुणायचं किंवा एक हजार एकशे अकराने कोणत्याही संख्येला कसं गुणायचं, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये राहणार आहे. तर साधा टॉपिक आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटत असेल का सर आम्हाला अकराचा पाढा पाठ येते, तर या साध्या साध्या गोष्टीसाठी आम्ही स्ट्रिक लक्षात ठेवू का? तर बघा, दोन्ही गोष्टी तुम्हाला उत्तर देणार आहोत याच्यामध्ये. जर तुम्ही आता याच्यामध्ये अकरा एक अकरा, मग अकराशे एक पुन्हा हातचा एक असं पकडणार आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही शेवटी गुणाकार करणारच आहे. तर एवढं न करण्यासाठी आपलं तुम्ही आता जर अकरा गुणिले अकरा म्हणजे अकराचा वर्ग किती होणार आहे याच्यामध्ये, एकशे एकवीस. हे तुमचं उत्तर पाठ आहे तुम्हाला, बरोबर आहे. पण आता याला मीच कोण्या पद्धतीनं किंवा आपण या वैदिक मॅथनुसार आपल्याला कोण्या पद्धतीने सॉल्व्ह करता येते ते बघायचं आपल्याला. किती आणायचं उत्तर आपल्याला, एकशे एकवीस. काय करायचं मग अशा वेळेस आपण फक्त काय करत आहोत, हाच प्रश्न मी साईडला लिहित आहोत.
चला कसा लिहिणार आहोत? अकरा गुणिला अकरा दिसाय सगळ्यांना. या अकराने आपण गुणत आहोत कोणाला? या संख्येला. तर मग आता फक्त या संख्येचाच विचार करायचा आहे. चला काय करायचं? अकराने गुणताना पहिला अंक जो आहे जसा आहे तसाच खाली घ्यायचा. म्हणजे इथं किती आहे? एक आहे, म्हणून आपण इथं किती घेणार आहोत? एक घेणार आहोत. समजलं इथपर्यंत? नंतर फक्त त्याच्यावाली हा एक घेतल्यानंतर त्याच्या समोर जो अंक येत असतो त्याच्यासोबत त्याचीवाली काय करायची? बेरीज करायची. म्हणजे हा एक आणि एक किती होणार आहे? दोन होणार आहे. झालं इथपर्यंत. आता हातचा वगैरे काही उरला आहे का आपल्या जवळ? काहीच उरला नाही आहे. आणि शेवटचा अंक जसा आहे तसाच पुन्हा खाली घ्यायचा, म्हणजे उत्तर किती झालंय पुन्हा एकशे एकवीस. समजलं का? चला नसेल समजलं तर काही हरकत नाही, अजून एक पुढचा प्रश्न बघू. जसं याच्यामध्ये बावीस गुणिला अकरा हा पुढचा वाला प्रश्न आहे. लिहिताना थोडंसं याला मी वेगळ्या पद्धतीने लिहितो म्हणजे तुम्हाला मांडणी करायची काम पडणार नाही. चला दिसत आहे काय सांगितलंय? अकराची शॉर्टकट पद्धत म्हणजे आपण अकराने गुणत आहोत याला सोडून द्या, त्याचं आपल्याला इथं काहीच काम नाही. कोण्या संख्येला गुणत आपण? बावीस ला गुणत आहोत. मग पहिला नियम काय सांगितलाय? पहिला उजवीकडचा अंक जसा आहे तसा तो काय करणार? खाली घेणार. किती येणार? दोन. झालं इथपर्यंत. नंतर त्याच्या पुढं जे असेल संख्या, पुढं म्हणजे कुणीकडे? डावीकडे, त्या संख्येसोबत त्याची काय करायची आपल्याला? बेरीज करायची आहे. म्हणजे काय? दोन अधिक दोन किती होणार आहे? चार. झालं इथपर्यंत. आता हातचा काही उरलाय का? हातचा म्हणजे सिंगल अंक आला तर काही प्रॉब्लेमच नाही. डबल डिजिट झाला असेल तर कशा पद्धतीने करायचं ते सांगतो पुढं. नंतर पुढची स्टेप पण सांगितली आहे. आता इकडे काही संख्या उरली नाही, एकच शेवटची संख्या उरली आहे, त्याला जसा आहे तसंच त्याला खाली घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं उत्तर किती येणार आहे? दोनशे बेचाळीस. समजलं का? चला नसेल समजलं, दोन प्रश्न झाले आहे. तिसरा प्रश्न आपण पहिल्यांदा बघून घेऊ. संख्येला थोडं मोठं करू आता. आता समजा याच्यामध्ये आपल्याला संख्या घ्यायची आहे बेचाळीस. बेचाळीस गुणिला किती करायचं आहे? बेचाळीस गुणिला अकरा करायचे आहे. चला मग आता तुम्हाला सगळ्यांना नियम समजला असेल. अकराने गुणताने फक्त काय करायला सांगितलं तुम्हाला? पहिला अंक जसा आहे तसा खाली घ्यायचा, म्हणजे किती घेणार? दोन. या दोनच्या समोर कोणता अंक आहे? चार. या दोघांची काय करणार? बेरीज करायची आहे. चार आणि दोन किती होणार? सहा. पुढचा अंक जसा आहे तसाच खाली घ्यायचा आहे. किती अंक राहणार आहे तो? चार. म्हणजे दोघांची म्हणजे तुमचं उत्तर शेवटचं किती येणार आहे? चारशे बासष्ट. समजलं इथपर्यंत? चला आता हे झालं याच्यामध्ये साधा प्रश्न. थोडासा आता याच्यामध्ये कन्फ्युजिंग वाला प्रश्न घेऊ, व्यवस्थित पहिल्यांदा समजून घ्या. पुढचा प्रश्न समजा शहाऐंशी गुणिला अकरा, सगळ्यांना दिसत आहे. चला पुढचा प्रश्न पहिल्यांदा ट्राय करून बघा. तुमचं उत्तर जे येत असेल ते पहिल्यांदा पटापट कमेंट करा. व्हिडिओला पॉज करायचं, उत्तर काढून बघायचं. कोणताही व्हिडिओ तुम्ही बघताना थोडंसं सोबत पेन आणि बुक घेऊन बसत चला, जेणेकरून मी शिकवता शिकवता तुमचा फायदा सुद्धा होईल.
चला, व्हिडिओ पॉज करून तुमचा झाला असेल, उत्तर सुद्धा तुम्ही ट्राय केलं असेल किंवा काही जणांचं म्हणणं असेल सर आम्हाला पाडा येते, अकरा सक सहासष्ट, सहासष्ट सहा, नंतर हच्चे पुन्हा उरले सहा, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अधिक सहा. आता प्रॉब्लेम काय झाला याच्यामध्ये बघा, तुम्ही जे अशा पद्धतीने साध्या पद्धतीने आजपर्यंत उत्तर काढले आहे अठ्ठ्याऐंशी प्लस सहा, मुलांना पुन्हा चेक करावं लागेल. मग अठ्ठ्याऐंशी मध्ये सहा मिळवायचे आहे, म्हणजे काय केलं असतं मुलांनी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव आणि सहावा म्हणजे चौऱ्याण्णव. समजलं का? अशा पद्धतीने तुम्हाला मोठी बेरीज तुम्हाला तोंडी करता येत नाही, म्हणून हे वैदिक मॅथ राहते. साधे सिंगल सिंगल अंकांची बेरीज खूप साधं सोपं आहे. बघा, उत्तर तुम्ही काढलं असेल, कमेंट मध्ये सुद्धा दिलं असेल अशी आशा करत आहोत. चला, काय करायला सांगितलं पहिल्यांदा, पहिला अंक जसा आहे तसाच, कोणता आहे पहिला अंक? सहा. नंतर त्याच्या पुढच्या अंकासोबत काय करायची, बेरीज करायची. आता बेरीज म्हणजे काय, आठ अधिक सहा, दोघांची बेरीज होणार आहे चौदा. समजलं का? आता चौदाशे किती घेणार, चार. आता हतचे किती उरले, एक उरला. नंतर आठच्या समोर अजून काही आहे का अंक? नाही आहे. मग आठ जसे आहे तसेच घेणार, पण आपल्याजवळ आता काय उरलाय, हतचा एक उरलाय, म्हणजे आठ आणि एक किती होणार आहे, नऊ होणार आहे. तुमचं उत्तर एवढंच राहणार आहे, नऊशे किती, शेहेचाळीस. समजलं? आता बघा, वैदिक मॅथ आणि तुम्ही जे आतापर्यंत साधा गुणाकार करत होता याच्यामध्ये काय काय फरक आहे तुम्हाला तेच सांगत आहोत. जसं मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलं आहे, साधा गुणाकार म्हणजे तुम्ही काय केलं असतं, शहाऐंशी गुणिला अकरा, अकरा सक सहासष्ट सहा, हतचे किती सहा, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अधिक सहा, म्हणजे आता तुम्ही सहा तर मिळवत आहे, पण कशामध्ये मिळवत आहे, अठ्ठ्याऐंशी मध्ये. मग तेवढ्या मोठ्या संख्येमध्ये तुम्ही प्लस करताना जास्त वेळ लावू शकता किंवा तुम्हाला तोंडी तेवढी बेरीज येणार नाही, का जेणेकरून तुम्हाला बोटावर पुन्हा मोजावं लागेल. मग आता अठ्ठ्याऐंशी अधिक सहा बेटर वाटलं तुम्हाला का आठ आणि एक नऊ करायला चांगलं इझी वाटलंय? ऑब्विसली आठ आणि एक नऊच वाटणार आहे. म्हणून तुम्ही याचं उत्तर अठ्ठ्याऐंशी अधिक सहा जरी केलं तरी उत्तर किती येणार आहे, म्हणजे चौऱ्याण्णवच येणार आहे. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्ही जे या पद्धतीने काढलं तर तुम्हाला प्लस जास्त मिळवावं लागते, आणि या पद्धतीने मी जे सांगत आहोत साधी पद्धत, तर तुम्ही इझी पद्धतीने काढू शकता. समजलाय? चला, आता हा जर प्रश्न समजला असेल हच्चा वगैरे घ्यायचा, तर पुढचा एक प्रश्न अजून तुम्हाला देता, तो प्रश्न पटापट सगळ्यांनी काय करा, कमेंट मध्ये पहिल्यांदा कमेंट टाकायची. अजून आपल्याला संख्या वाढवायची. आता इथं आपण दोन अंकी संख्या बघितल्या आहे, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी असेल तर कसं करता येईल. चला, पहिल्यांदा तुम्ही सरकारने काय करा, एक प्रश्न देता त्याचं उत्तर काढून बघा. पंच्याण्णव गुणिला अकरा याचं उत्तर काढायचं आहे आणि पटापट सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. व्हिडिओला पॉज करा.
चला, सगळ्यांनी उत्तर काढलं असेल अशी आशा करत आहोत. ठीक आहे, आता कारण की आपला हा व्हिडिओ लाईव्ह वगैरे नाही आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट काय टाकत आहे तुम्हाला बघता येणार नाही, पण तुम्ही प्रयत्न करत चला. नवीन विद्यार्थी असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला थोडंसं लाईक करा, इतर मुलांपर्यंत शेअर करा, कारण की हा व्हिडिओ शालेय विद्यार्थ्यांसाठी सुद्धा कामी पडणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मुलांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचवा. चला, काय करायचं आहे, पंच्याण्णव ला गुणायचं आहे. नियम सांगितला, पहिला अंक जसा आहे तसाच खाली घेतला, कोणता आहे पाच, दोघांची बेरीज नऊ आणि पाच चौदा, चौदाशे चार, हातचे किती उरले आहे एक उरलाय. नंतर पुढचा अंक नऊ उरलाय, नऊ ला खाली घेणार, पण हातचा किती आहे एक, नऊ आणि एक किती होणार आहे दहा. समजलं का? आता जर तुम्हाला समजलं असेल तर तुमचं प्रत्येक उत्तर हे दोन चार सेकंदामध्ये उत्तर निघते. समजलं आहे? चला, आता पहिल्यांदा हे बोर्डवरचं इकडलं मोडतो आणि तुम्हाला अशाच टाईपची अजून संख्या वाढवून सांगतो. तोपर्यंत विद्यार्थ्यांनी पटापट काय करा, लाईक करत राहा व्हिडिओला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जसा तुमच्या समोर दिसत आहे तिसरा प्रश्न, म्हणजे पुढचा प्रश्न आहे, किती अंक आपल्या जवळ आता तीन अंक आहे. तीन अंक असू द्या, चार अंक असू द्या, घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. अकराने आपण गुणत आहोत. नियम काय सांगितला आहे, पहिला अंक जसा आहे तसाच ठेवणार, किती ठेवणार चार. झालं इथपर्यंत. आता आपला कॅमेरा थोडा दूर राहते, त्यामुळे बऱ्याच जणांचं म्हणणं राहते, मागच्या वेळेस कमेंट आल्या होत्या कॅमेरा जवळ ठेवा, अक्षर दिसत नाही, पण थोडंसं ऍडजस्टमेंट करत चला. चला, नंतर काय सांगितलं, पहिला अंक झाल्याच्या नंतर पहिल्या अंकाच्या समोर कोणता अंक आहे त्यासोबत काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे या दोघांची. चार आणि दोन किती होणार आहे सहा. हच्चे वगैरे काही उरले का नाही उरले तर सोडून द्यायचं. पुढचा अंक कोणता आहे आता आपल्याजवळ दोन झालाय, पण आता या दोनची सुद्धा बेरीज कोणासोबत करायची, तीन सोबत करायची या दोघांची बेरीज. दिसताय का सगळ्यांना? चला, दोन आणि तीन किती होणार आहे, दोन आणि तीन म्हटलं तर पाच. दिसत आहे सगळ्यांना? मग आता पुढे काय सांगितलंय, एकमेकांसोबत यांची बेरीज करून झाल्याच्या नंतर शेवटचा उरलेला अंक, हातचा काही उरला का नाही, शेवटचा अंक जसा आहे तसाच. दिसत आहे का सगळ्यांना? चला, बेरीज एवढी यायला पाहिजे. आता पुढचा प्रश्न समजलं असेल, नसेल समजलं तर काही हरकत नाही. पुढचा अजून आपल्याला एक तीन अंकावाला प्रश्न बघायचा आहे. चार सहा पाच गुणिला किती अकरा. चला, पहिल्यांदा तुम्ही स्वतःहून ट्राय करा, व्हिडिओला पॉज करायचं, ट्राय करायचं, आलं तर खूपच चांगलं आहे, नाही आलं तर मी अजून तुम्हाला प्रश्न अजून सात आठ प्रश्न घेणार आहोत, तोपर्यंत शिकून जाणार, मुखपाठ होऊन जाणार पूर्ण. चला, निघाला असेल उत्तर, अगदी सेकंदामध्ये उत्तर तुमचे सुद्धा निघत आहे, फक्त निघत नसेल थोडा व्हिडिओला जास्त वेळ पॉज करायचा आहे. पहिला अंक जसा आहे तसाच घेतला, म्हणजे किती घेतलाय आपण पाच घेतलाय. पाचच्या समोरचा अंक आहे सहा, यांची याच्यासोबत बेरीज करायची आहे. पाच अधिक सहा किती होणार अकरा, अकराशे किती एक. आता हातचा किती उरलाय एक, त्याला विसरायचं नाही. नंतर या सहाची बेरीज पुन्हा कोणासोबत करणार, चार सोबत करणार. सहा आणि चार किती झाले दहा, आणि हातचा किती उरला होता एक, दहा आणि एक किती झाले अकरा, अकराशे एक. पण अजून हातचा किती उरला एक उरला.
चला मग आता चार सोबत काही इकडं आहे का अजून? आता तुम्हाला जर वाटत असेल तर झिरो घेऊ शकता, नियम तर हाच राहते झिरो घ्यायचा म्हणून, पण तेवढं तुम्ही आता सगळेजण समजदार मोठे विद्यार्थी आहे म्हणून आपण डायरेक्ट काय म्हणू, आता शेवटचा अंक आपल्याला जसा आहे तसा घ्यायचा आहे, पण हातचा किती उरला आहे एक, म्हणजे चार आणि एक किती होणार आहे पाच. तुमचं उत्तर असायला पाहिजे एकावन्न पंधरा. चला ज्यांच्याजवळ मोबाईल असेल त्यांनी पटापट काय करत राहायचं, वाटल्यास खोटं वाटत असेल तर कॅल्क्युलेटरवर एक वेळ चेक करत राहायचं, ठीक आहे. आणि चुकलं तर वाटत असेल तर सांगायचं मला. चला पुढचा वाला प्रश्न सुद्धा तुमच्या समोर दिसत असेल. प्रश्न लिहिल्याच्या नंतर तुम्ही स्वतःहून ट्राय करायला शिकत चला. चला पुढचा प्रश्नातून तुमच्या समोर पाच आठ चार गुणिला अकरा. चला ट्राय करा, जेवढं येईल तेवढं, जास्तीत जास्त चार सेकंदामध्ये उत्तर निघणार, भरपूर झाले चार सेकंद. चला पुढ आलं असेल उत्तर तुमचं आलं. काय सांगितलं नियम, पहिला अंक जसा आहे तसाच, किती घेणार चार, चारची बेरीज पुढच्या अंकासोबत चार आणि आठ किती होणार बारा, बाराशे दोन हातचे किती उरले एक, आठची बेरीज कोणासोबत करणार पाच सोबत, आठ आणि पाच किती होणार तेरा, तेरा आणि एक किती होणार चौदा, चौदाशे चार, पुन्हा अजून हातचा किती उरलाय एक उरलाय. मग आता आपल्याला काय घ्यायचं आहे फक्त पाचच, कारण पाचच्या समोर काही असती तर अजून बेरीज केली असती, पण बेरीजसाठी आहे का नाही, म्हणजे पाच आणि एक डायरेक्ट किती लिहिणार सहा. तुमचं उत्तर सगळ्यांचं यायला पाहिजे चौसष्ट चोवीस. चला सगळ्यांचं उत्तर बरोबर असेल आणि काहीतरी आज तुम्हाला नवीन शिकायला मिळत असेल तर पटापट सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला पूर्ण बघायचा आहे, कारण की याच्यामध्ये अजून वेगळ्या पद्धती आहे आपल्या जवळ, त्याच्याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. इथपर्यंत व्हिडिओ समजला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, संख्येला वाढवायचं आहे. किंवा आता तुम्ही जर म्हणसाल याच्यामध्ये जर आपण झिरो वगैरे टाकला तर ऍडजस्टमेंट होते का, तसंही सांगतो आपण. चला पण त्याच्या आधी पहिल्यांदा सगळ्यांसाठी एक अनाउन्समेंट आहे. जे ऑफलाईन वाले विद्यार्थी आहे, जे यवतमाळ जिल्ह्याच्या जवळचे विद्यार्थी आहे, अशांसाठी एक महत्वाची एक सूचना घेऊन आलो आपण. तर बघा आता चोवीस जून पासून चोवीस जून पासून आपली ऑफलाईन बॅच चालू होणार आहे. कोणती वाली ऑफलाईन ऑफलाईन बॅच चालू होणार आहे. तर लक्षात ठेवा, आपण जे आठ वर्षापर्यंत आजपर्यंत ऑफलाईन बॅचेस घेतल्या आहेत त्याच्यातली सगळ्यात इम्पॉर्टंट आणि ऍडव्हान्स बॅच या वर्षीपासून आपल्याला चालू होत आहे. सर्वात ऍडव्हान्स, ऍडव्हान्स म्हणजे का बरं म्हणतो याच्यामध्ये, कारण की वैदिक मॅथचं गणित ए टू झेड सध्या या वर्षीच्या बॅचमध्ये मी मोफत देणार आहोत. त्याच्यामुळे सर्वात ऍडव्हान्स बॅच आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी असू द्या किंवा एमपीएससी ची विद्यार्थी तयारी करणारे असणारे विद्यार्थी राहू द्या किंवा शालेय विद्यार्थी असेल त्यांच्यावाल्या बॅचेस आपल्याकडे वेगळे आहे. पण स्पर्धा परीक्षेसाठी गणित या विषयामध्ये आपल्याला पूर्ण वैदिक मॅथनुसार शिकायचं आहे. त्याच्यामुळे नवीन बॅच आत्ताचपासून कधीपासून चालू होणार आहे, चोवीस जून पासून नवीन बॅच सोमवारपासून चालू होणार आहे. त्याच्यामुळे जे आपल्या जवळचे विद्यार्थी यवतमाळ जिल्ह्याजवळचे असेल किंवा प्रॉपर यवतमाळचे विद्यार्थी असेल त्यांनी आवर्जून संपर्क साधा. ट्राय करायचं असेल तर येऊ शकता, नाहीतर काही प्रॉब्लेम नाही, युट्यूबवर मोफत मिळत आहेच. चला पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला. जसं सांगितलं मला याच्यामध्ये झिरो जर ऍड केला तर काय होऊ शकते म्हणून.
बघा, चौथा प्रश्न आपल्याला तीन अंकावरचा बघायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये चार झिरो आठ गुणीला किती करून बघू आपण? अकरा. काय होऊ शकते आता? झिरो असेल तर घाबरण्याची गरज आहे का? काहीच घाबरण्याची गरज नाहीये. पहिला अंक जसा आहे तसाच किती घेणार? आठ. आठची बेरीज कोणासोबत? झिरो सोबत. झिरो मिळाला तर काही बिघडणार आहे का? काहीच बिघडणार नाही. फक्त किती उरणार आहे? आठ अधिक झिरो म्हटलं तर आठच होणार आहे. समजलाय? झिरो अधिक चार म्हटलं तर चार. हातचा काही उरला का? उरलाच नाही. शेवटचा अंक जसा असते तसा आपण पुन्हा काय करत असतो? घेत असतो. समजलाय? फक्त काय करावं लागते? प्रॅक्टिस करावं लागते. युट्यूबवर मी तुम्हाला किती प्रश्न सॉल्व्ह करून दाखवू शकतो? पंधरा प्रश्न सॉल्व्ह करून जास्तीत जास्त बघम झाले. किती प्रश्न? पंधरा प्रश्न. पण ऑफलाईन बॅच मध्ये कसं राहते, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशनच्या गणितावर आपले कॅल्क्युलेशन फक्त सांगत आहोत, कॅल्क्युलेशन अशा पद्धतीवर पन्नास प्रश्न, वेगवेगळ्या पद्धतीवर पन्नास शंभर प्रश्न, म्हणजे नाही म्हणता म्हणता या बॅच मध्ये नाही म्हणता म्हणता या बॅच मध्ये जवळपास दहा हजार प्रश्न. किती प्रश्न? दहा हजार प्रश्न फक्त हे कशाचे राहणार आहे? कॅल्क्युलेशन. कॅल्क्युलेशनचेच म्हणजे काय राहणार आहे याच्यामध्ये? एकदम बेसिक वाले गणित. किती सॉल्व्ह करायचे तुम्हाला? दहा हजार. बेरीज वजाबाकी येत नसेल तरी असा विद्यार्थी एवढे प्रश्न सॉल्व्ह केल्याच्या नंतर एकदम मुखपाठ सेकंदामध्ये सर्वच्या सर्व उत्तर काढू शकते. चला, पाचवा प्रश्न आता थोडासा आपल्याला वाढवून घेऊ आपण. पाचवा प्रश्नापर्यंत आता प्रश्न वाढवायचा आहे. म्हणजे आता तीन अंक बघितले, आता चार अंक ट्राय करून बघू. दोन सहा पाच चार गुणीला किती करणार? अकरा. चला, शिकवायच्या आधीच तुम्ही ट्राय करून बघा. उत्तर निघत असेल तर पटापट कमेंट टाकत चला. कमेंट जास्त किती वाढू द्या, काही बिघडत नाही. कमेंट वाढल्याच्या नंतर तुम्हाला कोणताच खर्च लागणार नाही. तुम्ही टाकत चला. व्हिडिओ पॉज करायचा, कमेंट टाकत राहायचं आणि उत्तर ट्राय करून बघायचं. व्हिडिओ जर ज्यांनी अजून लाईक केला असेल त्यांनी पटापट व्हिडिओला लाईक करा. इतर मुलांपर्यंत सुद्धा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चला, उत्तर निघालं असेल, पहिला अंक जसा आहे तसाच, म्हणजे कोणता घेणार? चार. नंतर पुढचा अंक डायरेक्ट घेणार नाही, त्याच्या यासोबत काय करणार? बेरीज करणार पुढच्या अंकासोबत. चार अधिक पाच किती होणार आहे? नऊ. हातचे काही उरले का? नाही उरले. मग पाचची बेरीज कोणासोबत करणार? सहा सोबत करणार. पाच आणि सहा अकरा, अकराशे एक. आता हातचा उरलाय, याला विसरू नका. सहाची बेरीज कोणासोबत? दोन सोबत करणार. सहा आणि दोन किती? आठ. हातचा उरला होता, किती झाले? नऊ झाले. आता दोनची बेरीज काय उरली नाही, म्हणजे शेवटचा अंक जसा आहे तसाच. समजलं का? चला, उत्तर किती आलं? एकोणतीस एकशे चौऱ्याण्णव. ज्यांचं उत्तर चुकलं असेल आता समजलं असेल अशी आशा करतो. आता तरी पाच प्रश्न झालेले आहे, त्याच्या आधी सुद्धा आपण दोन अंकी संख्याचे घेतले, तेव्हा नसेल समजलं तर काही हरकत नाही. ज्यांना अजूनही कळलं नसेल त्यांनी व्हिडिओला पुन्हा रिव्हर्स बघा, म्हणजे पूर्ण क्लिअर व्हायला पाहिजे. समजलं? याच्यामध्ये किती अंक घेतले होते? चार अंक. आता हे तर झाला साधा प्रश्न. आता असे काही प्रश्न राहते त्याच्यामध्ये हच्चे जास्त येते, तसावाला एखादा प्रश्न बघू. चला, थोडासा मोठा अक्षरात लिहिता म्हणून थोडासा दूर करतो. सहावा प्रश्न, जसं याच्यामध्ये आठ सात आठ नऊ चला गुणिला किती? अकरा. दिसतंय सगळ्यांना? चला पटापट सगळ्यांनी ट्राय करा, जे उत्तर निघत असेल ट्राय करून बघायचं. ट्राय केल्याशिवाय तुम्ही कधी शिकणार नाही. फक्त व्हिडिओ बघल्यानं होत नाही, तुम्हाला पेन आणि बुक सुद्धा सोबत घ्यायची. व्हिडिओ जर संध्याकाळी बघत असेल तर काही हरकत नाही, दुसऱ्या दिवशी ट्राय करून बघा, पण ट्राय तर करावंच लागेल. चला सगळ्यांचं उत्तर निघालं असेल. काय सांगितलं नियम? पहिला अंक जसा आहे तसाच. पहिला अंक किती सांगितला? नऊ. दुसऱ्या अंकासोबत त्याची काय करणार? बेरीज करणार. आता बेरीज बघा, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलंय, जर वैदिक मॅथ शिकायचं असेल तुम्हाला तर पहिल्यांदा फक्त साधीवाली बोटावर मोजण्यासारखी अशी कंडिशन आणू नका. तोंडी तुम्हाला सिंगल सिंगल अंकाचीच फक्त बेरीज करायची आपल्याला. नऊ अधिक आठ किती होणार? सतरा. सतराशे किती घेणार? सात. हातचे किती? एक. नंतर आठची बेरीज कोणासोबत करणार? सात सोबत. आठ आणि सात पंधरा, पंधरा ने किती? सोळा. सोळाशे सहा. पुन्हा हातचा किती? एक. सातची बेरीज कोणासोबत करणार? आठ सोबत करणार. आता या दोघांची पुन्हा बेरीज किती होणार? पंधरा. पंधरा ने किती होणार? सोळा. सोळाशे किती? सहा. पुन्हा हातचा किती उरलाय? एक. आठ. आठ सोबत बेरीज करण्यासाठी आहे का कोणी सोबत? नाही, म्हणजे आठ आपल्याला खाली घ्यायची आहे, पण हातचा किती उरलाय? एक. म्हणजे आठ आणि एक किती होणार आहे? नऊ. एवढं उत्तर सगळ्यांचं आलं असेल अशी मी आशा करतो आणि सर्व प्रश्न तुम्हाला समजले असेल, बरोबर आहे. चला आता एक सगळ्यांसाठी शेवटचा प्रश्न, मी याचं अँसर अजिबात काढून दाखवणार नाही. हे स्वतः तुम्ही काय करा, जे आतापर्यंत मी शिकवलाय त्या पद्धतीचा वापर करा. आता तुम्ही म्हणता याच्यामध्ये चार अंकीच्या ऐवजी पाच अंकी घेतली तर काहीच बिघडणार नाही. तुम्ही पाच अंकी घ्या, सहा अंकी संख्या घ्या, अकरा न गुणाचं झालं तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, उरपाटी बेरीज करत न्यायची सरळ आणि संख्या फक्त लिहायची आहे. याच्यापेक्षा साधी अजून पद्धत तुम्हाला कुठंच भेटणार नाही. आणि एक महत्वाचं म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी वैदिक मॅथनुसार गणित शिकवणं पॉसिबल नाहीये. वैदिक मॅथचे क्लासेस राहते वाटल्या सेपरेट राहते, पण स्पर्धा परीक्षेमध्ये वैदिक मॅथ हे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सध्याच्या घडीला मीच मराठीमधून शिकवत आहोत. हिंदीमध्ये आहे वाटल्यास एमपी मधले असे काही सर आहे, उत्तर प्रदेश, बिहार किंवा राजस्थान इकडे चालतात हे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये नाहीये, मराठीमधून तर अजिबात नाही. त्याच्यामुळे हे मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सपोर्ट करा. सातवा प्रश्न जे आहे ते तुमच्यासाठी राहणार आहे होमवर्क, आणि सगळ्यांनी पटापट कमेंट करायचं, याचं आन्सर मी टाकणार नाही आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, एकशे अकराने कसं गुणायचं, एक हजार एकशे अकराने कसं गुणायचं. त्याच्यानंतर सिंगल म्हणजे सिंगल म्हणजे काय, आता जसं याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव गुणीला समजा चौऱ्याहत्तर, आता सिंगल जे दोन दोन अंक राहते याच्यामध्ये दोन दोन अंकांचा गुणाकार एकदम इझी पद्धतीने कसं करता येईल आपण ते सुद्धा बघायचं आहे. नंतर आपल्याला तीन अंक जर असेल समजा नऊशे चौऱ्याऐंशी गुणीला सातशे बेचाळीस यांचा गुणाकार असेल तर अगदी सेकंदामध्ये कसा काढायला पाहिजे याचे सुद्धा आपण टाकणार आहोत. त्याच्यामुळे जे नवीन विद्यार्थी असेल, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला प्रश्न झिरो सुद्धा देतो वाटल्यास नऊ झिरो आठ झिरो पाच. चला, पाच अंकी संख्या दिली आहे, गुणीला किती करणार? अकरा. सगळ्यांनी याचं उत्तर कमेंटमध्ये करायचं आहे. चला भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.